Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Hare Ram Hare.
Ramakrishna Hari. सर्व विठ्ठल रुक्मिणी भक्तांना आषाढी एकादशीच्या अ, शुभेच्छा. मी जे पंढरीला तरी आज दर्शन घेत आहे, त्या सर्वांना जे आहे शुभेच्छा. मी विठ्ठलाकडे हीच प्रार्थना करतो की महाराष्ट्र आणि भारत देशाला समृद्धी लाभो, सर्वांचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहो आणि उत्कर्ष जो आहे या देशाचा, या राज्याचा सदैव घडत राहो, ही जी आहे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हा, एक एक धरा. काय होतं आजी? गुडघे दुखू राहिले. गोळ्या जेवण करून घ्यायचे दोन्ही एक एक.
सर्दी, खोकला, गुडघे, हातपाय.
आज या कोटमगाव क्षेत्रामध्ये मोफत औषधे वाटप आषाढी एकादशीच्या निमित्त या ठिकाणी केल्या जात आहेत आणि हा एक खऱ्या अर्थाने आज जर गोरगरिबांना जर मदत कोणी करत असेल तर हे मेडिकल असोसिएशनचे जे लोक आहेत ते गोरगरिबांना आज मदत करतात या ठिकाणी आणि औषध गोळ्या या ठिकाणी आज मोफत वाटल्या जात आहेत. आपण मेडिकल असोसिएशनचे जे काही ओनर आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की मला एक सांगा तुम्ही मला एक सांगा तुम्ही आज ह्या आषाढी एकादशानिमित्त तुम्ही मेडिकल असोसिएशनच्या वतीने गोरगरिबांना मोफत गोळ्या गोळ्या वाटप करत आहात, तर यामध्ये तुम्हाला आम्हालाही असं वाटतंय तुम्हाला खूप आनंद होतोय, पण यावरती आम्हाला सखोल माहिती पाहिजे.
गेल्या पाच वर्षापासून दरवर्षी Yeola chemist and druggist association Shri Arun Bapu Kale, Rakeshji Bhambare आणि सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे औषध गोळ्यांचं वाटप गरजू रुग्णांसाठी, त्याचप्रमाणे खिचडी वाटपचा कार्यक्रम सर्व भाविक भक्तांसाठी ही सुविधा आम्ही येवला केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने देतो.
आपलं काय मत आहे यावरती?
सर्वप्रथम मी सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की या औषधाचा व प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
मेडिकल असोसिएशनच्या वतीने इथं जो फराळाचा आपल्याला हे जे फराळ दिसत आहेत हे गोरगरिबांना आषाढी एकादशी निमित्त कोटमगावमध्ये म्हणजे येवल्या तालुक्यातील कोटमगाव हे क्षेत्र पांडुरंगाचं मोठं क्षेत्र आहे आणि इथं विठ्ठलाचं दुसरं रूप मानलं जातं. या ठिकाणी आपल्याबरोबर मेडिकल असोसिएशनचे काही ओनर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत का आज यांनी हा गोरगरिबांना एक स्वाद देण्याचा प्रयत्न केला आणि गोळ्या वाटपाचाही प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी एक आशीर्वाद या या मंडळीने घेतलेला आहे. आपल्याला त्यांच्याशी चर्चा करायची का काय तुम्ही कुठला उद्देश होता की आपण लोकांना भाविकांना फर फराळाचं वाटलं, गोरगरीब जनतेला औषधं गोळ्या फ्री वाटल्या, आपण दरवर्षी करतात का हा?
येवला तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचं कोटमगाव अ, आषाढी एकादशीच्या निमित्त हे तिसरं वर्ष आहे. आम्ही गोरगरिबांचे अ, सेवा करत असतो अ, मेडिकलद्वारे, तर आम्ही एक समाजाला काहीतरी देणं लागतो, म्हणून आज आम्ही हा अ, आषाढी एकादशीचं औचित्य साधून दरवर्षी खिचडी वाटप, औषध वाटप आणि ब्लड डोनेशन कॅम्प हे तिन्ही महत्वाचे अम, समाजाला लागणारे ग- लागणारे घटक आम्ही आज अ, जनतेत जनतेसाठी पुरवत आहोत. आणि आम्हाला सर्व केमिस्ट बांधवांना आनंद आहे की आम्ही हे समाजासाठी काहीतरी वर्षातून एकदा अ, करतो आहोत करतो आहोत.
वर्षातून एकदा हे कुठेतरी गोरगरिबांसाठी आणि भाविकांसाठी गोरगरिबांचं काम करतात आणि एक आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी एस एल नाईन न्यूज सर्व असोसिएशन मेडिकल असोसिएशनचे जे तुम्ही पदाधिकारी आहात तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण यापुढे गरिबांची सेवा अशीच करावी. एक एस एल नाईनला सुद्धा एक आनंद झालेला आहे की आपण अतिशय उत्तम काम या येवल्या तालुक्यातील कोटमगाव क्षेत्रामध्ये करतात.
Ram Ram Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
आज तुम्ही आषाढी एकादशानिमित्त या पावनभूमीवरती कोटमगाव विठ्ठलाचं जे क्षेत्र आहे इथं तुम्ही आलात, काय म्हणून इथं आलात?
हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ जे इस्कॉन ह्या नावाने ओळखले जाते. संस्थेचा उद्देश एकच आहे का घराघरापर्यंत हरिनामाचा विचार, हरिनाम आणि साधू संतांचे विचार आणि येणारी जी पिढी आहे ही सुसंस्कृत आदर्श नागरिक घडावं, प्रत्येकापर्यंत हरिनाम पोहोचावं, एक आदर्श योग भारतामध्ये आपण संपूर्ण जगामध्ये घडल्या जावं, या दृष्टीने संस्था आज संपूर्ण जगामध्ये सेवा देते आहेत. याच संस्थेचं मंदिर देवीचं कोटमगाव येथे या ठिकाणी झालेलं आहे आणि याच मंदिरातर्फे आज हरे कृष्ण ब्रजधाम मंदिरातर्फे आज या ठिकाणी दिंडी आज या ठिकाणी काढत आहोत. याचा उद्देश एकच आहे की हरिनाम, भगवंताचं हरिनाम घराघरापर्यंत पोहोचावं, हाच एकमेव उद्देश असं घेऊन आज या ठिकाणी दिंडी काढण्यात आली.
संस्था कोणती आहे तुमची?
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, ज्या नावाला इंटरनॅशनल संस्था आहे, ज्या नावाला इस्कॉन नावाने ओळखलं जाते, या संस्थेमार्फत ही दिंडी काढण्यात आली. हरे कृष्ण मंदिर, हरे कृष्णा मंदिर ब्रजधाम कोटमगाव तर्फे.